Aurangabad महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षांपासून समांतरचा प्रश्न चर्चेत आहे. महानगरपालिकेकडे कुशल कर्मचाऱ्यांचा अभाव असून देखील महानगरपालिका या कामाची सूत्रे हाती घेत असल्याचा आरोप आमदार satish chavhan यांनी केला आहे. Aurangabad महानगरपालिकेत गेल्या अनेक वर्षांपासून चालू असलेला samantar प्रश्न अजूनही तसाच चालू आहे. शासनाच्या नियमानुसार ही योजना राज्य सरकारने राबवून नंतर महानगरपालिकेकडे सुपूर्त करावी अशी आहे. परंतु आधीच ही योजना शासनाने स्वराज्य संस्थेकडे दिली असून महानगरपालिका ही योजना राबविणार असून ही योजना राबविण्यासाठी महानगरपालिकेकडे कुठलेही टेक्निकल इंजिनियर कर्मचारी आणि नळ कारागीर कर्मचारी तसंच तांत्रिक आणि यंत्रसामग्रीही नसून ही योजना सत्ताधारी पक्ष शिवसेना भाजप महापालिकेच्या वतीनं राबविण्याचा अट्टहास करत असल्याचं शनिवारी झालेल्या बैठकीत पदवीधर मतदारसंघाचे आमदार satish chavhan यांनी सांगितलं.
काही झालं तरी samantar योजना झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. aurangabadच्या जनतेला पाणी मिळालं पाहिजे, पर्यटन असेल, उद्योग असेल, शिक्षण असेल, या क्षेत्रामध्ये Aurangabad शहर हे फार पुढे आणि त्याला पाण्याची गरज भागल्याशिवाय ते शहर व्यवस्थित राहू शकत नाही. परंतु ती samantar योजना कशी राबवायची ह्याच्याबद्दल काही लोकांचे आक्षेप आहेत, त्यात आम्ही आहोत त्याच्यामध्ये की चुकीच्या पद्धतीनं ते राबवण्याचं जे धोरण आहे ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी तर आमची मागणी राहील की राज्य सरकारने ही योजना ताब्यात घ्यावी, पूर्ण करावी व महापालिकेच्या हातात द्यावी. या महापालिकेची आर्थिक, तांत्रिक, शासकीय कुठलीही त्यांच्याकडे यंत्रणा नाही. ही यंत्रणा साधा प्लंबर सुद्धा नाही त्यांच्याकडे. आता तुम्ही जर का एवढी मोठी योजना राबवायचं म्हणलं तर कुठल्या महापालिकेच्या इंजिनियरला माहीत नाही.